देशाच्या विविध भागांतून सायबर फसवणुकीच्या वाढत्या तक्रारी अत्यंत चिंताजनक आहेत. सायबर फसवणुकीला सर्वाधिक जो कोणी बळी पडत आहे ते आहेत वृद्ध लोक, ज्यांनी त्यांच्या आयुष्यभर मेहनत करून मोठ्या कष्टानं पैसे वाचवून पै पै गोळा केली आणि आपल्या वृद्धत्वाच्या काळात तीच त्यांची पुंजी असताना कोट्यवधी रुपयांची त्यांची फसवणूक मात्र रोखण्यात सरकारी यंत्रणा अपयशी का ठरतायत हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. 78 वर्षीय विराज कुमार सरकार हे त्यांच्या पत्नीसोबत उत्तर प्रदेशातील गौतम बुद्ध नगरच्या अर्थात नोएडा सेक्टर 75 मध्ये राहतात. त्यांनी रिझर्व्ह बँकेतून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि नंतर एका खासगी बँकेत वित्त व्यवस्थापक म्हणून निवृत्त झाले. विराज कुमार सरकार यांनी कोलकात्यातून RBI अधिकारी म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांनी तिथं सुमारे 5 वर्ष काम केलं. त्यानंतर ते भारत सरकारच्या पूर्ण मालकीच्या उपकंपनी असलेल्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीतही सामील झाले. जवळपास 31 वर्ष तिथं त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांना जनरल मॅनेजर या पदावर बढती देण्यात आली. नंतर त्यांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या कार्यकारी संचालक म्हणूनही पदोन्नती देण्यात आली. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीतून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी एका खाजगी कंपनीत काम करण्यास सुरुवात केली. बँकिंग क्षेत्रात इतका दीर्घ अनुभव असताना त्यांच्यासोबत अशी घटना घडेल यावर त्यांनाच विश्वास बसत नव्हता, तुम्हाला तरी बसेल का? 26 फेब्रुवारी ते 12 मार्च 2025, 15 दिवस सतत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या वृद्ध जोडप्याला Digital Arrest करण्यात आली होती. 15 दिवस सायबर गुन्हेगारांनी त्यांना फक्त जेवण्याची आणि दैनंदिन कामं करण्याची परवानगी दिली. जेव्हा विराज कुमार यांना फसवणूक झाल्याचं लक्षात आलं तेव्हा त्यांनी राष्ट्रीय सायबर गुन्हे पोर्टल अर्थात NCCP वर तक्रार दाखल केली. काय घडलं ते आता पहा. 25 फेब्रुवारी 2025 ला दुपारी ते टीव्हीवर एक कार्यक्रम पाहत होते. त्यांना एका अनोळखी व्यक्तीकडून फोन आला. कॉल येताच दुसऱ्या टोकाकडून आवाज आला, नमस्कार, मी ट्रायवरून फोन करतोय, तुमच्याकडे 8989 एक नंबर आहे, हा नंबर तुमचाच दुसरा मोबाईल नंबर आहे का, अशी विचारणा झाली. त्यानंतर यांनी उत्तर दिलं, नाही, हा नंबर सध्या माझा नाही आहे, माझ्याकडे पूर्वी या नंबरसह एक सिम कार्ड होतं जे मी 6 महिन्यांपूर्वीच बंद केलं. त्यामुळे मुळात सरकार आणि ट्रायकडून अनेकदा सांगण्यातही आलंय की असे कोणतेही कॉल किंवा मेसेज त्यांच्याकडून कधीच करण्यात येत नाहीयेत. मात्र विराज कुमार सरकार हे या गोष्टीला अनभिज्ञ होते, त्यांना कळलंच नाही की हा आपल्यासोबत फ्रॉड होत आहे. त्यानंतर कुलाबा मुंबई येथे तुमच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. खन्ना सर लाईनवर आहेत, त्यांच्याशी बोला. त्या जो फ्रॉडर आहे त्यानं असं बोलत कॉल तिसऱ्याकडे दिला. त्या कॉलरनं विराज कुमार यांना कुलाबा पोलीस स्टेशनशी जोडल्याचं भासवलं. कुलाबा पोलीस स्टेशनचे कथित IPS अधिकारी विजय खन्ना हे त्यांच्याशी बोलत असल्याचं त्यांना भासवून दिलं. त्यानंतर केस CBI कडे वर्ग करण्यात आली असं त्या IPS न सांगितलं. तथाकथित जिथं CBI अधिकारी असल्याचा दावा करणाऱ्या राहुल गुप्तानं त्यांना विचारलं, चौथा व्यक्ती, तुम्ही नरेश गोयलला ओळखता का? तुमचा मोबाईल नंबर मनी लॉन्ड्रिंग आणि गुंतवणूक फसवणुकीसाठी वापरला गेलाय, म्हणून तुम्हाला यासाठी आता कुलाबा पोलीस स्टेशनला यावं लागेल. आता विराजकुमार सरकार, वय वर्ष 78, त्यांनी उत्तर दिलं की मी 78 वर्षांचा आणि मला एकट्यानं प्रवास करण्यास त्रास होतो आणि आजारपण आणि वयाचा त्यांनी हवाला दिला. आता त्यावेळेस तो कॉलर झटपट मानलाही त्या गोष्टीला, तुमचं वय लक्षात घेता आम्ही हे प्रकरण जे काय आहे ते ऑनलाईन हाताळू, तुम्हाला उद्या 26 फेब्रुवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांसमोर ऑनलाईन आम्ही सादर करणार आहोत. आता एक साधी गोष्ट आहे की सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश डायरेक्ट कोणाला असा कोणता खटला घेतो का? ठीक आहे, होत नाही, प्रॅक्टिकली होत नाही, पण या फसवणुकीच्या दुनियेत होतं आणि जसं ते बोललं तसं अगदी तसंच घडलं. 26 फेब्रुवारी रोजी त्यांना विराज कुमार यांना स्काईप कॉलवरून फोन करून मुख्य न्यायाधीशांसमोर हजर केलं. न्यायाधीशांच्या वेशात असलेल्या व्यक्तीनं त्यांचे सर्व खाते आणि मुदत ठेवी गोठवण्याचे आणि त्यांचे निधी गुप्त पर्यवेक्षण खात्यात अर्थात SSA हस्तांतरित करण्याचे आदेश दिले. आता विराज इतके घाबरले की ते दंडाधिकाऱ्यांसमोर बोलूच शकले नाहीत. यानंतर विजय खन्ना आणि राहुल गुप्ता या कॉल करणाऱ्यांनी त्यांना धमकी दिली की सर्व काही गुप्त ठेवावं आणि ते कोणाशी शेअर करू नये जे काही घडलंय ते, कारण हा राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित विषय आहे. जर तसं केलं नाही आणि यांना जर कळलं की कोणाजवळ बोलले तर त्यांना ताबडतोब अटक करण्याची धमकी देऊन टाकली. आता इतकंच नाही तर त्यांच्या जीवालाही धोका असू शकतो असं म्हणत जसे म्हणतात तसं करायला भाग पाडलं. यानंतर काय झालं की विराज कुमार यांनी त्यांना सांगितल्याप्रमाणे दिलेल्या खात्यांमध्ये त्यांच्या अकाउंटमधले पैसे ट्रान्सफर करणं सुरू केले. 15 दिवसांच्या कालावधीत त्यांनी त्या खात्यांमध्ये अंदाजे 3 कोटी 14 लाख रुपये ट्रान्सफर केले. कॉल करणाऱ्यांनी विराज कुमार यांना आश्वासन दिलं की सर्व पैसे आल्यानंतर आणि त्यांची पडताळणी झाल्यानंतर त्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात परत केले जातील. पण हे कधी घडलंच नाही. 15 दिवसांच्या कालावधीत कधी कधी विनय कुमार आणि कधी कधी आकाश कुल्हारी नावाचे व्यक्ती जे आहेत ते त्यांच्याशी संवाद साधत. आता बघा काय खेळ करत की पैसे आल्यानंतरही त्यांना ते कंप्लेंट करायला लेट व्हावं म्हणून ते नाटक चालूच ठेवलं त्यांनी, कारण ती एक कंप्लेंटची वेळ निघून जाते, माणसाला आपली फसवणूक झाली हे कळल्यानंतर आपण म्हणतो ना वेळ निघून जाते, आता पैसे परत कसे आणायचे.
हा वेळही हे भुरटे जे आहेत हे तुमच्याकडून काढून घेतात, तुम्हाला कळतही नाही. मग आता काय झालं की 3 मार्च 2025 ला त्यांनी विराज यांना सर्वोच्च न्यायालयाचा आदेश स्पष्टीकरण पत्र त्यांच्या फोनवर पाठवलं, तथाकथित आणि डुप्लिकेट, ज्यामध्ये असं म्हटलं होतं की त्यांचे सर्व निधी हे कायदेशीर आणि निष्कलंक आहेत, सर्टिफिकेट दिले यांनी आणि न्यायालयानं मान्य केलं. असं दाखवलं की नरेश गोयल मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात विराज यांचा कोणताही सहभाग आढळला नाही आणि म्हणूनच त्यांचे पैसे जे आहेत ते 6 ते 7 दिवसांत त्यांच्या खात्यात परत केले जाते. आता विराज यांनी आठवडाभर वाट पाहिल्यानंतरही पैसे आलेच नाहीत. त्यानंतरही कॉल करणाऱ्यांनी फोन करणं मात्र सुरू ठेवलं आणि जलद परतफेड करण्याचं आश्वासन देत राहिले. शेवटी विराज कुमार यांना कळलंय की आता आपली फसवणूक झाली आहे, पण उशीर झाला ना. त्यांनी मग A1930 अर्थात 1930 वर सायबर सेलकडे ऑनलाईन तक्रार दाखल केली. त्यानंतर 19 मार्च 2025 रोजी नोएडा येथील सायबर सेलकडे गुन्हा दाखल करण्यात आला. आता सेक्टर 36 जे पोलीस आहेत ते सायबर सेल या प्रकरणाची चौकशी करतायत. पण या सर्व प्रकरणामध्ये 15 दिवस हे जोडपं फक्त जेवण आणि त्यांचं दैनंदिन काम जर काही असेल घरातलं एवढंच ते करू शकत होते. एवढा वॉच त्यांच्यावर असल्याचं त्यांनी फार बिंबवून टाकलं त्यांच्यावर की आम्ही तुमच्या हालचालीवर लक्ष ठेवतोय, तुम्ही असं काय केलं तसं काय केलं. तर सर्व वृद्ध दाम्पत्यांना त्याचबरोबर सर्व नागरिकांना LetsUpp तर्फे आवाहन करतो की असा कोणताही प्रकार घडल्यास तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा, सायबर सेलकडे तक्रार द्या. कोणतीही सरकारी यंत्रणा तुम्हाला फोन करून जाब विचारत नाही. कोणताही न्यायाधीश न्यायालयाचा तुम्हाला डायरेक्ट तुमचा कोणताही नोटीस नसताना तुम्हाला समोर हजर करू शकत नाही. प्रत्येक गोष्टीची एक पद्धत असते, एक प्रक्रिया असते, त्यातूनच तुम्हाला जावं लागतं. अशा या खोटारड्या लोकांच्या, या फसवणूक करणाऱ्या सायबर चोरट्यांच्या तुम्ही कोणत्याही दबावाला बळी पडता कामा नये. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.